Audio Jungle.
Madam bag, ladies bag.
बघा सचिन त्यांच्या भाची पुतणीसाठी बघा खेळणी.
इथे 120 रुपयाला आणि मी घेतलं त्या मार्केटमधून तिथं कितीला?
अरे मरणाचे.
400 रुपयाला.
सो हॅलो एव्हरीवन, आम्ही आलोय की फिरायला. आम्हाला आज बाहेर खायचं होतं म्हणून
हा तो पेन के जाएगा, पेन के जाएगा दुबई.
सचिन आलेत माऊला ड्रेस घ्यायला गरब्यासाठी.
अंदर जाएगा.
आता गरबा येत आहे तर गरब्यासाठी हे बघू शकता तुम्ही, शॉपमध्ये आलोय आम्ही. का आलं नाही घेतलं?
बघू तर.
मग कपडे बघा ना पोरींना, नंतर बघा, विचारा त्यांना कोण आहे इकडे.
अरे मग पोरीला मग किती किती 4 महिन्याचे 5 महिन्याचे ना तू
तुम्ही बघू शकता मस्त सेल लागलेला इकडे ठाण्याला. तुम्ही येऊ शकता इथे सेल मध्ये. गरब्याचे खूप छान छान ड्रेसेस लागलेले आहेत. हे बघा, हे जे लेडीज सगळे टॉप.
रस्त्यावरचे कपडे बघतोय. हा
रस्त्यावरचे कपडे बसतो तो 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 तेच कपडे घेतो.
बोलतो मला आवडतात, बोललो मला नाही आवडत, मला दुकानातले आवडतात.
शॉपिंग अशी चालू राहील, शॉपिंग अशी चालू राहील. आता आपण पहिले खाऊन वगैरे घेऊया, खाऊन झाल्यानंतर मग पुन्हा शॉपिंगला येऊया, कारण की या माणसाचं लवकर शॉपिंग होत नाही. मागच्या वेळेस पण त्यांच्या बर्थडेचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल,
बोललो मागाशी मी.
अरे तो बाद में निकालेंगे. तर परत आम्ही खाऊन परत शॉपिंगला जाणार आहे, तर तुम्ही बघत राहा. हा, अरे
तीन माणसं घेऊन जातो.
बघा आमच्या सचिनकडे.
बाईकवर एक माणूस घेऊन जातो.
हा हा
बाईकवाल्याला 40चा एव्हरेज आहे, रिक्षावाल्याला कितीचा एव्हरेज आहे?
सचिन, सचिन आवडला का?
छान आहे, छान, एक नंबर मसाला डोसा.
छान मस्त ना? तुम्हाला तेच बोलले ट्राय करून बघा.
रिक्षाला तुला टॅक्स भरायचा आहे.
हॉटेल आमंत्रण तलाव पाणी.
हॉटेल आमंत्रण तलाव पाणी विकास. मिस्टरांनी मागवलंय सँडविच, आज त्यांनी सँडविच मागवलंय, मिसळ न मागवता. सचिनने मसाला डोसा मागवलेला, विकासने पण मसाला डोसा मागवलेला आणि मी साधा डोसा खाते. मी बटाटा खात नाही म्हणून मी साधा डोसा खाते, मला बटाटा खायला आवडत नाही.
मागवला तर मसाला डोसा, बटाटा खात नाही.
काय आवडतो?
मी मागवलेला मसाला डोसा, पण त्याच्यामध्ये बटाटा होता म्हणून मी तो विकासला दिला आणि विकासने साधा मागवलेला, तो विकासचा मी घेतला.
भाई, मेरा ले लिया, गलत किया.
चाय कमिंग सून आहे आमची. हे झाल्यानंतर चाय पिऊ आम्ही. चाय लवर इथं बसलेले आहेत सगळे.
मी मी चार लवर.
चाय लवर.
मी तर पहिले चहाच बोलत होतो.
आमच्या दिराला चाय नाही प्यायला आवडते, इतकी प्यायला आवडते ना. मागच्या ब्लॉगमध्ये
सँडविच आवडली नाही वाटतं.
आवडलंय.
भाऊला भट्टीतून पाहिजे.
भट्टीतून पाहिजे तर.
ब्रेड गरम गरम.
गरम. अरे, याच्या आत ते गरम लागतो त्याच्या, तुला माहिती आहे का?
हा.
हे पण गरम नव्हतं, म्हणजे ते लोक काढून देतात.
नॉर्मलच होत.
पण टेस्ट कशी आहे सचिन?
मसाला डोसा टेस्ट एक नंबर आहे, फक्त याची भाजी वेगळी आहे आणि डोशावर ठेवून देतात बाहेर. पूर्ण मसाला डोसाला पूर्ण चारी साईडनी भाजी राहते, कळतं का?
डोसाला पूर्ण
पुरा लेअर असतो त्याला चारी साईडनी. पण याचा कसं माहितीये का?
मध्ये टाकलेलं.
हा, तो असं तोडून भाजी लावून खावा लागते.
मग तसंच खावं लागतं.
चपाती सारखं.
हे असा डोसा.
चपाती भाजी कशी खातो तसं भाजी परत डोसा हे करावा लागतो, खावा लागतो.
जाऊ द्या, टेस्ट चांगले आहे ना.
आमचा सँडविच आवडला नाही तरी खाणं चालू आहे, मागात नाही, खावाच लागतंय.
पैसे दिलेले गंदा. तर फायनली खाऊन झालेलं आहे आमचं.
गाडी घ्यायची वहिनी उद्या.
या माणसाने अजून कपडे चॉईस केलेले नाहीयेत. संध्याकाळचे 7-8 वाजत आले, सॉरी 6:30-7 होत आले तरी.
कपडे घ्यायचे, चांगलेच घ्यायचे काय?
हा बघा मार्केटमध्ये गर्दी किती आहे संध्याकाळची.
हा, दोन पैसे देतो आपण, चुचुक्या देत नाही समोरच्यांना.
अरे दोन पैसे घेतो मग काय एवढा वेळ का?
हा मग बरोबर ना.
चार चार दुकानं फिरलोत आपण.
हे बघ, इकडे बोललो राईटला, इथं इथं.
तर इकडे आता फायनली आमच्या उशांची शॉपिंग झालेली आहे. बघा सचिनकडे उषा आहेत. सचिनला एका माणसाने गंडवलं. <laughs> सचिनला एका माणसाने गंडवलं. ते गंडवलं असं, सचिनला दुकानात 200 रुपयाची एक उशी घेतली आणि आम्हाला इकडे स्वस्त पडली उशी. इकडे बघा की इकडे हा तर आता सचिनच्या
हा हा मला कशाला लागते? नाही नाही, ओ अरे तबिली आता ना रे.
ओके,
बाबा, लास्ट टाइम पण मी 100 रुपयालाच आणले म्हणून तर त्याला.
नाही नाही, म्हणते शॉप मधून घेतले ना मी, दुकानात शॉप मधून घेतले, मग मला 200ला पडले.
सचिनच्या मनाला आता लागायला लागले खूप खूप खूप.
तुम्ही रस्त्यावरचा माल स्वस्तातच भेटणार ना तुम्हाला.
ए गरीब लोक यार,
फिर सो का एक, सो का दो, सो का दो, सो का दो.
गरीब लोक यार, इथूनच घेणार सचिन, असं नाही करायचं.
मग असं थोडी गरीब श्रीमंत तर.
तुम्हाला लागतो शोरूम डायरेक्ट.
हा, मग आपलं तसंच असतं बाई.
हा मग शोरूम तुम्हाला असं काय नाहीये.
आपण पण त्याची क्वालिटी वेगळी असतात असं कसं मग.
सम्राटला थार पाहिजे होती तर आम्ही आलो इकडे थार घ्यायला. तर त्याला रेड कलरची थार घेतलेली आहे.
अरे, हम थोड़ी ट्रैफिक किया ना यार, लोग नहीं
मी बोलली मला वाटलं मयुरीसारखा चेहरा.
ठीक आहे. मला जेसीबी जेसीबी
वो 120 रुपये.
हा, तर थार घेतली.
ठीक आहे बाय.
साईडचं काम चालू आहे ना माझ्या, त्यासाठी जेसीबी घेतोय.
सचिनला जेसीबी पाहिजे.
अरे सचिनला हे घेतलं पाहिजे ना.
नको नका, ती घरी आहे माझ्या.
100 रुपये दो.
मी मिलिटरी मध्ये जातो. छुट्टा नहीं भाई, 200 ही था मेरे पास. मी मिलिटरी मध्ये जातो.
लेना बाजूवाले से लेना.
सम्राटला फायनली आम्ही थार दाखवा, थार दाखवा त्यांना.
थार घेतली थार,
सम्राटला फायनली आम्ही थार घेतली आहे. तर आता आपण अशा मार्केटमध्ये जाणार आहोत जिकडे फक्त गरब्याचेच कपडे मिळतात लेडीजचे. तर सचिनला माहिती आहे, सचिन घेऊन चालले. तिकडे पोहोचल्यावर मी तुम्हाला एरियाचं नाव सांगते. मी काहीतरी बोलते सचिन.
जेसीबी घेतली होती हो. जेसीबी का काय करणार, पार्किंगला जागा नाही ना, मग थारच घेतली.
आता तिकडे गेल्यानंतर
त्याला नाही आवडत रे, त्याला आवडत नाही, त्याला थार
पार्किंग फुल झाली ना.
तुम्हाला एरियाचं नाव सांगते.
मला आवडते ना पण.
आणि
त्याला नाही आवडत
अरे मी
अरे
जेसीबी.
जेसीबी घेतली होती, जेसीबी घेतली होती माहितीये का?
अरे अरे
पार्किंगला जागा ना, बोला जाऊ दे कॅन्सल.
चला तर मग तुम्हाला तो एरिया दाखवते मी. तिथं पोहोचल्यानंतर आपण डायरेक्ट तुम्हाला सगळं दाखवूयात.
जेसीबी कॅन्सल केली मी. हो घे हातवाला.
तर आपण आपल्याला मार्केटमध्ये कपडे नाही भेटले. मगाशी तुम्हाला सांगितलं मी की आपल्याला जायचंय अशा मार्केटमध्ये जिथे गरबे. ए काय पडतं पाठीमागे? कोणी ठेवलंय उषा अशा मागे? आयुष्यपत नेहमी काय नाही का ते बघा आता हे कसं गावठी सारखं ठेवलंय. आता उषा घेतल्यात. आमच्या घरी उषा नव्हतं, कारण की कोणी पण पाहुणे वगैरे आले ना त्यांना आम्ही गोदड्या द्यायचो उषा खाली ठेवायला. तर मग आता फायनली दोन
मला पण द्या नाही.
उशा खाली ठेवायला नाही रे, डोक्या खाली.
ओके सॉरी सॉरी, डोक्याखाली ठेवायला
ए मला पण दे.
डोक्याखाली ठेवायला आम्ही आता उशी देणार.
अरे भारी वाटत रे.
तर हे बघा तुम्ही बघू शकता इकडे ऑलरेडी त्यांचं हे झालेलं आहे, यूज झालाय.
यूज.
तर मग अशा मार्केटमध्ये नेतोय, तिथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे गरबेचे ड्रेसेस, घागरे मिळतील बघायला. मी तिकडे पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवते, सो बघत राहा. अच्छा ओके. झाला विषय असा की आम्ही तिकडे जेव्हा पोहोचलो त्या शॉपच्या इकडे, तर तिकडे गेल्यावर आम्हाला असं दिसलं की तो शॉपच बंद होता. आणि शॉप बंद होता आणि तिथे मग आजूबाजूवाल्यांना विचारलं की शॉप बंद काय आहे म्हणून, तर त्या लोकांनी सांगितलं की त्यांचं शिफ्टिंग झालं आहे म्हणून दुसरीकडे, तर त्याच्यामुळे तो शॉप बंद होता. मग तिकडे आता माहीत नाही काय ओपन वगैरे काय आहे होणार, पण तो बंद होता आम्ही गेल्यानंतर. तर मी मागच्या वेळेस पण जो घागरा घातला होता ना चॉकलेटी कलरचा, त्याचं कापड पण मी तिकडनंच घेतलेलं. हो, खूप छान असं कापड देतात ते. आणि तिकडे अजून आजूबाजूला 2-3 पण दुकानं होते. तिकडे मी विचारलं घागऱ्यांची प्राईस, लेहेंगे वगैरे, तर त्यांनी 3000 4000 फक्त मला घागराच सांगितला. आणि तिकडे व्हिडिओ शूट करायला मला काही भेटलं नाही, कारण की पाऊस खूप म्हणजे खूप जोराचा चालू होता. तर मग मी रिक्षामध्ये होती माझ्या दिराच्या, त्याच्यामुळे मग मला शूट करायला पण नाही भेटलं. तर पावसामध्ये आम्ही अक्षरशः भिजलो होतो खाली, खूप म्हणजे खूप जोराचं चालू होता.
तर बाकीचं जे मार्केट आहे ते तुम्हाला मी दाखवलं घागऱ्यांचं. आम्ही मावला ड्रेस घेतला, आता भाऊ गेलेत घरी घेऊन, ती जेव्हा घालेल म्हणजे गरब्याच्या वेळेस वगैरे तेव्हा मी तुम्हाला दाखवेल माऊने ड्रेस घातलेला. तर असं झालं. तर आम्हाला तिथे गेल्यानंतर खूप हसायला आलं की गेलो आणि दुकान बंद होतं म्हणून, कारण की भाऊ मला चिडत होते की अरे दुकान बंद आहे असं तसं, तुम्ही शूट करणार होते असं तसं. मला खूप म्हणजे कसं तरी वाटलं, म्हटलं आता काय शूट करू, दुकान बंद आणि त्याच्यात पाऊस चालू, त्याच्यामुळं मिस्टर बडबड करायला लागले चल पाऊस चालू आहे भिजू नको असं तसं, कारण की ऑलरेडी मी आजारी आहे, सर्दीचं माझं काही ताळमेळच नसतो, कारण की मला तुम्हाला जसं की मी मागे सांगितलं, म्हटलं मला इन्फेक्शन होतं, थोडासा पाऊसमध्ये जरी मी भिजली काय झालं. आता पण रिसेंटली आपण सेलिब्रेशन केलं ना 500Kचं, तेव्हा पण मी पाण्यात होती ना, तेव्हा पण मला खूप सर्दी झाली, तेव्हापासूनच थोडीशी मी आजारी आहे. बट ठीक आहे, मी त्यांच्यासोबत गेली होती, त्यांना बोलले ते तुम्हाला चॉईस आहे तर तुम्ही चला वहिनी माझ्यासोबत, आपण घेऊयात. मग आम्ही पण थोडीफार शॉपिंग केली, थोडंसं हॉटेलमध्ये खाल्लं वगैरे. मग जेवढं शूट करायला भेटलं मी तेवढं केलं आहे, कारण की पाऊसच खूप चालू होतं, काय सुचेना असं झालेलं की काय करू काय नाही. हॉटेलमध्ये पण त्या इतकी गर्दी होती, तुम्ही गेला असाल जर इथे राहत असाल तुम्ही तर, इतकी गर्दी होती, टेस्टी तिकडे जेवण असतं, तर तिकडे पण मी शूट जास्त नाही करू शकले, कारण की आणि शूट करताना कसं आता आपण नवीन नवीन Vlog वगैरे काढतो ना, तर खूप लाजल्यासारखं होतं की कसं शूट करू, लोकं आपल्याकडे बघतायत. तरी पण मी ना तिकडे रस्त्यावरती चालताना थोडंफार असं काय जोक्स वगैरे झाले काय झालं तर मी ते शूट करत होते. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढे मी दाखवले दुकानं वगैरे तिथे आम्ही मावलं शोधले, पण नंतर आम्ही फायनली एक घेतलाच तो शॉप बंद असल्यामुळे. सो कसा वाटला तुम्हाला Vlog नक्की सांगा आणि आवडल्यास Like करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you, bye bye. भेटूया नेक्स्ट Vlogमध्ये. Bye bye.